श्री सत्यनारायण कथा अध्याय पहिला. सत्यनारायणाच्या कथेला आरंभ होत आहे. प्रथम गजाननाला नमस्कार असो. तर पहिला अध्याय. एकदा नैमिक अरण्यामध्ये शौनक मुनींनी सुतांना विचारलं, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व इच्छा कोणत्या व्रताने मिळतात ते आम्हाला सांगा. त्यानंतर सूत सांगतात, पूर्वी नारदानं हाच प्रश्न विष्णू देवाला विचारला होता आणि तीच हकीकत मी तुम्हाला सांगतो. एकदा नारद मुनी या पृथ्वीवरती फिरत असताना प्रत्येक जीव त्या ठिकाणी दुःखी दिसला. तेव्हा लगेच वैकुंठात विष्णू देवाकडे नारद गेले. तेथे त्यांनी विष्णुदेवांची स्तुती करून त्यांना प्रसन्न करून घेतलं आणि नंतर ते म्हणाले, आपली कृपा असेल तर पृथ्वीवरील सर्व लोकांची दुःखे नाहीशी होतील, असा काही उपाय सांगा. ते ऐकून श्री विष्णुदेव म्हणाले, नारदा, तुझ्यावरती मी प्रसन्न आहे. स्वर्गात किंवा या मृत्यूलोकात कोणालाही माहीत नसलेलं असं पुण्यव्रत मी तुला सांगतो. हे व्रत करणारा सदा सर्व काळ सुख भोगून मोक्षाला जाईन. हे व्रत दुःखाचा नाश करणारे असून अन्नधान्य, सौभाग्य, संतती देणारं आहे आणि यालाच सत्यनारायणाचं व्रत असे म्हणतात. सूर्यास्तानंतर किंवा मनात येईल तेव्हा सत्यनारायणाचं पूजन करावं. केळी, दूध, साखर, रवा हे सर्व सवा प्रमाणामध्ये घेऊन त्याचा प्रसाद सत्यनारायण भगवंताला अर्पण करावा. आपले बंधू बांधव, पत्नी, आपला संपूर्ण परिवार याच्यासह सत्यनारायणाची कथा ऐकून तीर्थप्रसाद घ्यावा. नंतर सर्वासह भोजन करावं आणि सत्यनारायणाची पूजा मंदिरात किंवा पवित्र जागी करावी. हे व्रत केले असता सर्व इच्छांची पूर्तता होते. या कलयुगामध्ये दुःखांचा नाश करण्याचा हाच एकमेव सोपा उपाय आहे. ओम हराय नमः, ओम हराय नमः. याप्रमाणे स्कंद पुराणातील रेवखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पहिला अध्याय समाप्त झाला. श्री सत्यनारायण भगवान की जय, श्री सत्यनारायण भगवान की जय. आणि आपल्या हातातील फुलं आणि अक्षदा सत्यनारायण भगवंतावरती आपण अर्पण कराव्यात.
अध्याय दुसरा. भगवंत पुढे सांगतात की हे व्रत पूर्वी कोणी केलं होतं ती कथा ऐका. सुंदर आणि अतिशय पवित्र अशा वाराणसी नगरीमध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने त्रासला होता. तो रोज भिक्षा मागण्यासाठी फिरत होता. त्याचे दुःख भगवंताला सुद्धा पाहवालं नाही आणि त्यासाठी भगवंताने वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि ते त्याला म्हणाले की हे ब्राह्मणा, तुझे दुःख पाहून मला दया येते रे. तू आता सर्व दुःखांचा नाश करणारे श्री सत्यनारायणाचे व्रत कर. आणि असे म्हणून भगवंताने त्या ब्राह्मणाला सत्यनारायण पूजेचं सगळं विधान सांगितलं आणि त्याप्रमाणे ब्राह्मण दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करून भिक्षेस गेला आणि त्या दिवशी ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली आणि त्याने पूजेचे सर्व सामान आणून सत्यनारायणाचं पूजन केलं, तीर्थप्रसाद घेतला आणि त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त झाला, सुखी झाला. प्रत्येक महिन्याला तो सत्यनारायणाची पूजा करू लागला आणि एकदा तो पूजा करीत असताना एक मोळी विक्या म्हणजे सरपान विकणारा तहान लागली म्हणून तेथे आला. सत्यनारायणाची पूजा चाललेली पाहून तो तेथेच थांबला. नंतर तीर्थप्रसाद घेऊन त्याने या व्रताची माहिती घेतली व तो आपल्या कामाला गेला व दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून तो नगरात गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळ द्रव्य मिळालं. तेव्हा त्यानं सर्व सामान आणून उत्तम प्रकारे आपल्या परिवाराबरोबर सत्यनारायणाची पूजा केली. हो व्रताच्या प्रभावानं तो या पृथ्वीवरील सगळं सुख उपभोगू लागला आणि शेवटी मोक्ष मार्गाचा तो धनी झाला. ओम हराय नमः, ओम हराय नमः. स्कंद पुराणातील रेवखंडातील श्री सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. बोला श्री सत्यनारायण भगवान की जय. अध्याय तिसरा. पुढे सांगतात, हे मुनी हो, मी एका श्री सत्यनारायणाची कथा आपल्याला सांगतोय आणि ती ऐका. या ठिकाणी सूत मुनी सांगता येत आहे. पूर्वी उल्का मुख नावाचा एक राजा सत्यवर्ती भगवंताची भक्ती करणारा राजा होऊन गेला. त्याची पत्नी पतिव्रता होती आणि लावण्यवती होती. एक दिवस तो राजा नदीच्या तीरावरती श्री सत्यनारायणाचं पूजन करीत होता आणि त्या ठिकाणी साधू नावाचा एक वाणी आला आणि ते व्रत पाहून साधू वाण्यानं त्याची माहिती विचारली. नंतर त्याने तीर्थप्रसाद घेतला आणि या साधू वाण्याला संतती नसल्यामुळे तो फार दुःखी असत आणि तेव्हा त्यानं हे व्रत करण्याचा निश्चय केला. तो घरी गेला. त्याने आपल्या लीलावती नावाच्या पत्नीला या व्रताविषयी सांगितलं.
आणि पुढे श्री सत्यनारायणच्या कृपेनं लीलावती गर्भवती राहिली. नऊ महिन्यांनी तिला एक सुंदर अशी मुलगी झाली. तिचं नाव कलावती असं ठेवलं. ती चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली. पण त्या साधू वाण्याला श्री सत्यनारायणच्या पूजेची आठवण झाली नाही हो. त्याच्या पत्नीनं त्याला आठवण केली की तो म्हणायचा, मुलीच्या लग्नाच्या वेळेस श्री सत्यनारायणची पूजा आपण करू असं त्यानं ठरवलं. पुढे मुलगी मोठी झाली आणि तिचं लग्न कांचन नावाच्या नगरामध्ये एका वाण्याच्या मुलाबरोबर ठरविलं. लग्न अगदी आनंदात करून दिलं. पण त्या वाण्याला सत्यनारायणाच्या पूजेची आठवण राहिली नाही. त्यामुळं भगवान सत्यनारायण नाराज झाले त्याच्यावरती. त्याची हकीकत अशी बघा की तो वाणी व्यापारासाठी आपल्या जावयासह सिंधू नदीच्या तीरावर असणाऱ्या रत्नापूर नगरामध्ये गेला. तेथे व्यापार करून तो काही दिवस अगदी सुखात राहिला आणि नंतर पुढे श्री सत्यनारायणच्या शापाने त्याला भयंकर दुःख असं प्राप्त झालं. थोड्याच दिवसात त्या ठिकाणचा जो राजा होता चंद्रकेतू, या राजाच्या राजवाड्यात चोरी झाली. द्रव्य घेऊन चोर पळू लागले. राजदूतांनी त्याचा पाठलाग केल्यामुळं ते घाबरले आणि शेजारीच असणाऱ्या साधुवाण्याचं घर, म्हणजे त्या राज्यामध्ये साधुवाणी राहत होता ना व्यापारासाठी आलेला, त्या साधुवाण्याच्या घराच्या ठिकाणी धन टाकून पळून गेले चोर. पाठीमागून राजदूत आले आणि त्यांनी वाण्याला चोर म्हणून पकडलं आणि जावयाला सुद्धा. या दोघांनाही राजासमोर उभं केलं. राजानं फारसा विचार न करता या दोघांनाही बंदी बनवून टाकलं. आणि इकडे साधुवाण्याच्या मूळ घरी सुद्धा चोरी झाली. धन लुटून नेलं चोरांना. त्यामुळं त्याची बायको आणि मुलीला अतोनात दुःख झालं. पोटासाठी घरोघरी भिक्षा मागून फिरायला लागले. एक दिवशी भुकेनं व्याकुळ झालेली कलावती या वाण्याची मुलगी एका ब्राह्मणाच्या घरी आली. तेथे सत्यनारायणाची पूजा चालू होती. या कलावतीनं प्रसाद घेतला आणि आपल्यावरती कृपा करण्यासाठी श्री सत्यनारायण भगवंताला प्रार्थना केली. आणि तिने घरी जाऊन सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली आणि ती ऐकून साधू वाण्याची पत्नी तिला सत्यनारायणाच्या पूजेची आठवण झाली. तिनं सत्यनारायणाचं पूजन केलं. हात जोडून म्हणाली, हे भगवंता, माझे पती जावई यांचे अपराध माफ करून आम्हाला क्षमा करावी. आणि श्री सत्यनारायण भगवान संतुष्ट होऊन चंद्रसेन राजाच्या स्वप्नात गेले तिकडे. हे राजा, जे दोन वाणी तू बंदी बनवलेत त्यांना सकाळी तू सोडून दे, त्याचप्रमाणे त्यांचं सर्व धन त्यांना परत दे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी राजानं सभा बोलवली आणि सभेमध्ये आपलं सगळं स्वप्न सांगितलं. आणि त्याचप्रमाणे राजानं सकाळी दोन्ही वाण्यांना समोर आणलं आणि राजा म्हणाला, हे वैश्य, तुमच्या दैवयोगाने तुम्हाला दुःख भोगावं लागलं. आता तुम्ही सुखाने आपल्या आपल्या घरी परत जा. असे सांगून त्यानं नवीन वस्त्र अलंकार देऊन राजानं त्यांचा गौरव केला, धनसंपत्ती परत देऊन टाकली आणि वाण्यानं आणि त्याच्या जावयानं राजाला नमस्कार केला आणि ते आपल्या नगराकडे जाण्यासाठी निघाले, तयारी करू लागले. ओम हराय नमः, ओम हराय नमः. अशा प्रकारे स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा तिसरा अध्याय समाप्त झाला. बोला श्री सत्यनारायण भगवान की जय. अध्याय चौथा. नंतर साधुवाणी सर्वांचा आशीर्वाद घेऊन निघाला. सर्व धनसंपत्ती नेण्यासाठी त्याने एक नौका ठरवली. नावेतून जावं लागणार होतं. नौकेत माल भरला सगळा धनसंपत्ती. आणि तेव्हा त्याची परीक्षा पाहण्यासाठी श्री सत्यनारायण वृद्ध संन्यासाचं रूप घेतलं आणि ते साधू वाण्याला म्हणाले, हे साधू, या नौकेत काय आहे? द्रव्यानं अहंकारित झालेले दोन्ही जावई आणि सासरे अगदी उपहाराने बोलले, हे संन्यासी महाराज, आपल्याला द्रव्य पाहिजे म्हणून आपण विचारताय ना, तर आमची नौका ही पालापाचोळ्याने भरली आहे. आणि ते असह्य जे बोलणे, उद्धट बोलणं ऐकून भगवंत त्या ठिकाणी म्हणाले, तुझं म्हणणं खरे ठरो. आणि भगवंत नदीच्या दुसऱ्या तीरावरती जाऊन बसले. आणि नंतर ही नौका जी होती ही पाण्यावरती हलकी वाटू लागली या दोघांना. आणि त्यांनी पाहिलं तर या सगळ्या धनाचा पालापाचोळा झाला. हा वाणी रडू लागला हो, मोठमोठ्याने रडू लागले. जावई म्हणाला, उगीच शोक करत बसू नका. जो संन्यासी आलता आपल्या जवळ, त्या संन्यासाच्या शापामुळे हे सर्व झालेलं आहे. त्यालाच आपण शरण जाऊया. जावयाचं बोलणं ऐकून वाणी संन्यासाच्या जवळ गेले. दोघांनी नमस्कार केला, आदरपूर्वक म्हणाले, महाराज, आम्ही तुम्हाला खोटे बोललो, आम्हाला क्षमा करा. साधू वाण्याने पुन्हा पुन्हा नमस्कार केला. त्यावेळी संन्यासी भगवंत म्हणाले, तू माझं पूजन विचारलास आणि म्हणून तुला हे दुःख प्राप्त झालं आहे. हे ऐकून साधुवाणी म्हणाला, भगवंत आम्हाला माफ करा, कृपा करा, मी शरण आलो आहे आपल्याला. यावर भगवंतानं वरदान दिलं या साधूला आणि गुप्त झाले. आणि नंतर साधू आणि या नौकेकडे पाहतो तर काय, ही नौका द्रव्यानं भरली हो, पहिल्यासारखी फुल काटोकाट भरली. आणि त्या ठिकाणी साधू वाण्यानं आपल्या जावयासह मित्रासह त्या नारायणाची पूजा घातली. आणि नंतर तो नौका पाण्यात लोटून घरी जाण्यास निघाला. आणि पुढे एक दूत पाठवला आपल्या घरी आपल्या पत्नीला सांगण्यासाठी की मी आलोय म्हणून. दूतानं घरी सांगितलं आणि त्या पत्नीला फार आनंद झाला लीलावतीला. आणि तिनं आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा करण्यास घरी सांगितली. तिनं पूजा केली, परंतु त्या ठिकाणी तो तीर्थप्रसाद त्या मुलीनं घेतला नाही, वाण्याच्या मुलीनं. आणि आपल्या पतीला पाहण्यासाठी लगबगीनं बंदरावर गेली. त्यामुळं रागावलेल्या सत्यनारायण तिचा जो पती आहे नौकेसह पाण्यात बुडाला. हे पाहून कलावती रडू लागली हो.
आणि कलावती आणि तिच्या आईने दोघींनी त्या ठिकाणी शोक केला. आणि कलावती सती जाण्यासाठी निघाली की आपला पती आता गेला, आता आपला सती गेलं पाहिजे. आणि साधुवाणी म्हणाला, हे संकट टळेल तर मी सत्यनारायणाची पूजा करेल. हे ऐकल्यानंतर दयाळू श्री सत्यनारायण भगवान म्हणाले, हे साधुवाणी, तुझी कन्या तीर्थप्रसादाचा त्याग करून ती पती दर्शनासाठी आली आणि त्यामुळे हा प्रकार घडला आहे. ती घरी जाऊन तीर्थप्रसाद घेऊन येईल तर तिचा पती तिला प्राप्त होईल. ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली आणि तीर्थप्रसाद घेतला आपल्या घरी जाऊन श्री सत्यनारायणाचा आणि परत आली बंदरावरती. पती स्वजनासह त्या ठिकाणी दृष्टीत पडला तिच्या आणि सर्वजण आनंदित झाले. आणि नंतर हा साधुवाणी प्रत्येक पौर्णिमेला, संक्रांतीला, श्रावण महिन्यामध्ये श्री सत्यनारायणाची पूजा करू लागला. अगदी आनंदानं जेवण लोकांना देऊ लागला, अन्नदान करू लागला. आणि या ठिकाणी हा साधुवाण्याने सगळी सुख उपभोगली या पृथ्वीवरती आणि शेवटी तो मोक्षाचा धनी झाला. ओम हराय नमः, ओम हराय नमः. याप्रमाणे स्कंद पुराणातील रेबखंडातील श्री सत्यनारायण कथेचा चौथा अध्याय समाप्त झाला. बोला सत्यनारायण भगवान की जय. अध्याय पाचवा. सूत पुढे सांगतायत मुनींना की पूर्वी अंगत ध्वज नावाचा एक राजा होऊन गेला आणि हा राजा एक दिवस शिकारीला निघाला होता. शिकार करून परत माघारी येत असताना एका वडाच्या झाडाजवळ त्यानं पाहिलं की गवळी लोक त्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा करत होती, अगदी भक्तिभावाने पूजा करत होती. पण राजानं त्या पूजेकडे पाहिलं सुद्धा नाही हो. गवळी लोकांनी पूजा केली आणि तीर्थप्रसाद राजाला दिला, परंतु राजानं तो प्रसाद खाल्ला नाही. आणि राजा आपल्या राजवाड्याकडे निघून गेला. गवळी लोकांनी भगवंताची सेवा केल्याने सगळ्यांनी आनंदात तीर्थप्रसाद खाल्ला. आता राजा घरी गेल्यानंतर पाहिलं सगळी धनसंपत्ती गायब झाली. राजाचा मुलगा दिसेनासा झाला आणि राजाने ओळखलं की हे सगळं झालं ती सत्यनारायण भगवंताचा मी अपमान केला म्हणून. राजा घाई घाईनं परत माघारी आला आणि ज्या ठिकाणी ही गवळी लोक वडा झाडाखाली श्री सत्यनारायणाची पूजा करत होते त्या ठिकाणी राजा नतमस्तक झाला, श्री सत्यनारायणाचा पाया पडला आणि त्या ठिकाणचा तीर्थप्रसाद घेतला. आणि पाहतो तर काय, घरी गेल्यानंतर राजाची धनसंपत्ती परत माघारी आली, मुलगा परत आला, सगळी संपत्ती राजाला मिळाली आणि राजानं सगळं ऐश्वर सुख उपभोगलं आणि मोक्ष प्राप्तीचा अधिकार राजाला मिळाला. सूत सांगतायत पुढे, मुनी हो, जो कोणी दुर्लभ सत्यनारायणाचं व्रत करेल, फळ देणारी ही कथा अगदी भक्तिभावानं ऐकेल, दुसऱ्याला सांगेल, त्याला धनसंपत्ती मिळेल, सगळी दुःख त्याची निघून जाते लो.
आणि तो मोक्ष प्राप्तीचा अधिकार कमवेल. जो दारिद्र्यात आहे त्याला धनप्राप्ती होईल, जो बंधनात आहे तो बंधनातून मुक्त होईल. इतका हा कथेचा लाभ आहे बघा, श्री सत्यनारायण कथेचा. तर या श्री सत्यनारायण कथेला कुणी काल म्हणतं, कुणी सत्यदेव म्हणतं, तर कुणी सत्यनारायण भगवान म्हणतं. ओम हराय नमः, ओम हराय नमः. स्कंद पुराणातील रेवखंडातील सुंदर अशी कथा आहे आणि पाचवा अध्याय या ठिकाणी समाप्त झालाय. बोला सत्यनारायण भगवान की जय, सत्यनारायण भगवान की जय. आपल्या घरामध्ये सुंदर अशी श्री सत्यनारायणाची कथा जर आपण नुसती ऐकली, मोबाईलद्वारे कथा जर ऐकली ना, जीवनातली संकट दूर होतील, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातील निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात राहील. लक्ष्मी मातेचा वास राहील तुमच्या घरामध्ये, कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णू त्या ठिकाणी लक्ष्मी माता निश्चित असते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे आम्हाला कमेंट जरूर करा.